मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक वाचल्यावरच तुम्हाला कळलं असेल की मला काय सांगायचं आहे. मंडळी, नागपूरचं हिवाळी अधिवेशन कसं गाजलं, कुणामुळे गाजलं, हे जवळपास तुम्ही सर्वांनी म्हणजे महाराष्ट्रातील तमाम लोकांनी पाहिलं, ऐकलं आणि अनुभवलं सुद्धा. बीड प्रकरण हिवाळी अधिवेशनात पूर्ण अधिवेशन गुंडाळून बसलं आणि त्यात मग नंतर काही दिवसानंतर त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा आणि वाल्मिक कराड यांना अटक, इथं नागपूर अधिवेशन संपलं. आणि आता जे हिवाळी पावसाळी अधिवेशन मुंबईत तब्बल 15-20 दिवसापासून सुरू आहे, जे उद्या आटपेल, संपलेलं असेल, ते सुद्धा वेगळ्या पद्धतीनं गाजलं की ज्याच्यामध्ये तुमचं माझं आमचं राज्यातील जनतेचं आपण निवडून दिलेल्या या लोकप्रतिनिधींनी तिथं काहीच बोलल्या गेलं नाही, काहीच बोलले नाही की दुखणं काय आहे, लोकांचं दुखणं काय आहे, आम्हाला निवडून दिलेल्या जनतेची मागणी काय आहे, त्यांचं परिस्थिती काय आहे, अवस्था काय आहे, किंवा आपण निवडणुकीपूर्वी काय बोललो होतो त्यावर आपल्याला काही आता बोलता येईल काय, लोक काय म्हणत असतील, जनता काय म्हणत असेल, पुढे अजून निवडणुका लढवायच्या आहेत, यावेळेस निवडून आलो म्हणजे आपल्याला अजून 50 वर्ष निवडणुका लढवायच्या नाहीत की काय असं समजायचं कारण नाही. त्यामुळे जनतेच्या ज्या काही आश्वासनं दिली होती, प्रलोभनं दिली होती, सांगितलं होतं, बोललो होतो, त्यावर काहीतरी चर्चा होईल काय किंवा कोणीतरी बोलेल काय, मंडळी एकही बोलला नाही, विरोधकातलाही बोलला नाही, सत्तेतला तर बोललाच नाही. प्रत्येकाला या अधिवेशनात स्वतःलाच मोठं करायचं होतं. जे कोणी बोलले त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला काय दिसते मंडळी ते पहा, की ते बोलता बोलता त्यांना हे दाखवायचं की मला किती समजते, मी किती शहाणा आहो आणि मला जे समजते ते इतरांना समजत नाही, मला संपूर्ण माहिती आहे जी सभागृहाला माहीत नाही आणि ती मी सभागृहाला सांगतो आहे असं त्यांना वाटते. मग हेच त्यांचं अज्ञान आहे खरं मंडळी.
आणि असं सांगत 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 सुटत सुटत मध्ये मग एकमेकाची उडीदुनी आली. त्यांनी आपल्याला काय म्हटलं किंवा त्यांनी प्रश्न विचारला, त्या प्रश्नाला उत्तर देताना कसं दिलं पाहिजे, त्याच्यावर टोले टोंपे कसे मारले गेले पाहिजे हे सांगल्या गेलं. प्रश्न विचारणाऱ्यांनी सुद्धा त्याच गरमीत प्रश्न विचारले की याच्यामध्ये आपल्याला प्रश्न उत्तर दे भेटताना कोण्या पद्धतीने मिळेल याची काही तमा न बाळगता आम्ही किती प्रश्न तावडीने विचारतो हे दाखवलं. एकंदरीत काय तर स्वतःची अहमिका या अधिवेशनात दाखवल्या गेली आणि ते आटोपलेलं आहे जवळपास. काल गुरुवार 17 जुलै रोजी जो काही दांगडो विधानसभेत झाला, त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे की दोन अधिवेशनातच आपण बिहारला मागं पाडलं. मंडळी, 2-4 वर्षा अगोदर आपण राष्ट्रीय बातम्यावर बिहारच्या अधिवेशनामध्ये किंवा बिहारच्या मंत्रिमंडळामध्ये, बिहारच्या अधिवेशन काळामध्ये विधानसभेमध्ये तिथले आमदार वगैरे हे काय किती आक्रमक व्हायचे, काय तिथं हाणामाऱ्या व्हायच्या, हे जेव्हा पाहत होतो तेव्हा आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपण सिनेमातलं काहीतरी कृत्य बघतोय का, किंवा अरे बापरे विधानसभेमध्ये काय लोक हे नंगा नाच करतायत, दांगडो करतायत, बदमाश आहेत, किती खराब लोक आहेत. म्हणजे आपण त्यांना एवढं एवढं समजायचो की जे विशेषण आपल्याकडे कमी पडतात ते त्यांना लावून टाकत होतो. आणि त्या तुलनेत आमचा महाराष्ट्र किती सुंदर आहे, चांगला आहे, आमचे हे लोकप्रतिनिधी किती मस्त आहेत, किती चांगलं बोलतात, चांगलं राहतात, चांगलं खातात पितात आणि विधानसभेमध्ये चांगले प्रश्न विचारतात, असं आपल्याला आपला महाराष्ट्राबद्दल वाटायचं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा खराब मुलगा त्याने भलकृत्य कृत्य करायचे आणि त्यानंतर त्याची गावातून धिंड निघाल्यानंतर तेव्हा या दुसऱ्या पालकांना असं वाटतं की नाही, त्या तुलनेत माझे मुलं आदर्श आहेत, माझ्या मुलावर मी चांगले संस्कार करतोय, आम्ही दोघेही पती पत्नी मुलावर चांगले संस्कार करतोय, त्यामुळे आमचा मुलगा असा होणार नाही, याची धिंड अशी कुणी काढणार नाही. आणि ज्याची धिंड निघते त्याच्यावर कुठलेही संस्कार नाहीत, त्याच्यामुळे त्याची धिंड निघते आणि आपोआप त्याला मग काय सजा व्हायचे होते. अशा दुसऱ्या नजरेनं आपण बिहारकडे बघत होतो. मंडळी, दोनच अधिवेशनात महाराष्ट्राचा बिहार झाला. नव्हे, आता बिहाऱ्यांना असं वाटत की अरे आपला महाराष्ट्र करायचा नाही, आपला महाराष्ट्र करायचा नाही.
म्हणजे एवढी अपमानित असं कार्य काल परवा विधानसभेमध्ये झालं आहे. देश पातळीवरच्या वाहिन्या आणि वाहिन्यांमधून हे जेव्हा प्रसारण दुनिया पाहत असेल तेव्हा देशभर महाराष्ट्राची बदनामी झाली आहे. आणि महाराष्ट्रात सरकार कुणाचं आहे? भारतीय जनता पक्षाचं आहे, देवेंद्र फडणवीसांचं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी काही लोकांशी युती करून सरकारमध्ये त्यांना मंत्री केलेला आहे. ज्या दोन पक्षातलं घेतलं त्यांना उपमुख्यमंत्री केलेला आहे. आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रातलं सरकार की जे बहुमतात स्वतःच आमदार असताना सुद्धा यांच्या कुबड्या घेऊन चालवतो आहे, याचा अर्थच देश पातळीवर महाराष्ट्राची प्रचंड बदनामी झालेली आहे. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मानावं लागेल, त्यांचं खरंच कौतुक करावं लागेल की त्यांनी अजीत पवार आणि एकनाथराव शिंदे यांची जी टोळी आहे आमदारांची किंवा यांचे जे आमदार आहेत यांना आपल्याकडे घेऊन या दोघांनाही उपमुख्यमंत्री पद देऊन टाकलं की त्यांना दिलेल्या त्या उपमुख्यमंत्री पदाला ते खुर्चीत बसून आता शांत झालेले आहेत आणि शांत होतील असं त्यांना वाटत होतं किंवा त्यामुळे आता आपण हे दोघांनाही कसं बरोबर टांगलं हे त्यांना दाखवायचं आहे. खरं म्हणजे या दोघांची त्यांना गरज नाही, कुठंच गरज नाही, पण ते पद देऊन त्यांनी त्यांना टांगून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ते त्याच्यावरच खुश आहेत. टांगलेले असले तरी आपण खुश आहे आणि त्याचे आमदारही खुश आहेत. मध्यंतरी कधीतरी कुरबुऱ्या होतात आणि त्यांना समजते की अरे खरं आपल्याला टांगून ठेवलेलं आहे त्या माया, असं त्यांना वाटते पटते. पण तरी शेवटी आता करता काय, करता काय? आपण काकांना हेटाळलं, आपण मातोश्रीला हेटाळलं, तिकडे आपल्याला जाण्याचे मार्ग सर्व बंद झालेले आहेत. त्यामुळे आहे तशा परिस्थितीमध्ये आपल्याला देवेंद्र फडणवीसांच्या खुंटीला टांगल्यासारखं राहावं लागत आहे. आणि मग बरोबर देवेंद्रजींनी महाराष्ट्रामध्ये यांच्यामध्ये लढत लावलेली आहे. कधी काळी इतर दुसऱ्या कुणाच्या पक्षात असलेले गोपीचंद पडळकर भारतीय जनता पक्षामध्ये येऊन विधान परिषदेचे आमदार होतात आणि शरद पवारांचा अत्यंत जवळचा आमदार म्हणून ज्यांचं नाव आहे ते जितेंद्र आव्हाड हे त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या अगोदरच्या 1-2 दिवस अगोदर अधिवेशनातून बाहेर पडताना पत्रकार गॅलरीमध्ये गोपीचंद पडळकरांवर टोमणा मारताना त्यांना मंगळसूत्र चोर म्हणून असं किंचाळत बाहेर पडतात, किंचाळत की मला मीडियाने बघितलं पाहिजे, मीडियात तो आवाज आला पाहिजे, मी तरी काहीतरी वाह्यात बोलत असताना तरी काही आपण दिसलो पाहिजे. आणि त्यांना ज्याला म्हणायचं आहे तो बाजूला होता आणि त्या हे जे शब्द त्यांनी म्हटले त्याला ते बरोबर समजले की माझ्यासाठी आहेत. आणि त्यामुळे माझी प्रतिमा तेवढ्या दिवसापुरती तरी किंवा काही तासापुरती तरी मलिन या आव्हाडांनी केलेली आहे. मग या आव्हाडांना आव्हान देण्यासाठी म्हणून गोपीचंदनी आपली व्यवस्था केली. त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले की अरे हा आव्हाड मला आव्हान करतोय, हा मला मंगळसूत्र चोर म्हणून हिनवतोय. मग पडळकरांचे कार्यकर्ते तर काही प्रश्नच नाही. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही बजेट बसवतो त्यांचा, सांगा कोण्या दिवशी येऊ. आणि ठरल्या वेळेप्रमाणे हे तिथं आले. मंडळी, हा संपूर्ण पूर्वनियोजित कार्यक्रम होता की जे आव्हाड यांनी जे आव्हान केलं होतं की हा मंगळसूत्र चोर आहे आणि त्याचा बदला खऱ्या अर्थानं आव्हाडाच्या आपल्या पडळकराच्या कार्यकर्त्यांनी त्या दिवशी घेतला. मंडळी, हे तर खूप महाराष्ट्रासाठी चांगलं झालं. वास्तविक ते मार्शल आणि पोलीस किंवा आजूबाजू यंत्रणा किंवा ते आमदार काही यांनी जर ते थांबवलं नसतं किंवा आवरलं नसतं ना, तर निश्चित महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एखादा खून पडला असता, खून पडला असता आणि इतरांचे हातपाय मोडून तिथं पडलेले असते. विधान परिषदेच्या मध्ये जाताना काही अस्त्रशस्त्र सोबत नेता येत नाही डिटेक्टर मशीनमधून निघताना, म्हणून ठीक नाही तर कालच्या परिस्थितीमध्ये तिथं बंदुका सुद्धा आल्या असत्या आणि त्याच्यामधून एक दोन जण शूट झाले असते. रक्तरंजित महाराष्ट्र म्हणून आज बातमी आली असती. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या इतिहासामध्ये कालचा गुरुवार 17 जुलै हा रक्तरंजित गुरुवार म्हणून लिहिला गेला असता. मंडळी, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आली किंवा आलेलीच आहे. म्हणून मी म्हटलं की बिहारला दोन अधिवेशनातच आम्ही मागं टाकलेलं आहे की तुम्ही काय, तुमच्यापेक्षाही आम्ही करू शकतो. मंडळी, विधानसभेमध्ये पोहोचताना हे आमदार या पायऱ्यांवर फलकं लावतात, हे करतात, ते करतात. त्या बुलढाण्याच्या आमदारांना किंवा त्याच्यासारखा बनियन आणि लाल टावेल गुंडाळून परवा अनेक आमदार विरोधी पक्षातले त्याचं कॅलेंडर काढलं, फोटो काढलं आणि त्याला मोठं केलं. मंडळी, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असणाऱ्या 288 पैकी एक आमदार संजय गायकवाड यांनी मंत्रालयाच्या बाजूला असणारी किंवा आमदारांसाठी असणारी जी मेस आणि ज्यामध्ये अशा पद्धतीचा खाना खिलावल्या जाते, तसं जेवण वाढल्या जाते, तसं जेवण आमदार निवासात पाठवल्या जाते आणि त्यामध्ये जर त्याच्यामध्ये जर काही निघलं तर त्याला 200 वेळा म्हणजे त्यांनी म्हणे समज दिली असताना त्याने ऐकलं नाही. मग अशा वेळेस त्याच्या कानाचं माप घेतलं असेल तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र विधानसभेतल्या आमदारांनी त्या संजय गायकवाडाचं समर्थन करायला पाहिजे होतं, पण ते न करता संजय गायकवाड कसं चुकले आणि त्याची बदनामी कशी करता येईल, त्यांना परत पक्षातून काढा असं कसं म्हणता येईल? अरे तुम्ही कोण त्यांना पक्षातून काढा म्हणणारे, तुम्ही कोण त्यांच्यावर कारवाई करा म्हणणारे? तुमचं ऐकल्या तरी कुठे जाते? तुम्ही खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष नेते आहात का किंवा विरोधी पक्षात आहात तरी का? तुम्ही आता कुठं तर थोड्या वेळाने कुठे, त्यानंतर कुठं? आणि हे सर्व देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेच्या अध्यक्षांना माहीत नाही आणि केवळ प्रसिद्धीचा स्टंट की आमचे काही चॅनलवाले मग ते 2 1 3 तास, 2 तास, 4 तास किंवा दिवसभर ते दाखवतात की हे पहा या आमदारांनी बनियन घातलं, या आमदारांनी बनियन चड्डी बनियन टोळी तयार केली आणि नंतर मग त्यांनी प्रतिकात्मक म्हणून आंदोलन केलं. प्रसिद्धीचा स्टंट, समर्थन तर केलंच नाही. काय झालं आमदार संजय गायकवाड अदखलपात्र गुन्हा दाखल झाला, क्षणभर निलंबित सुद्धा करता आलं नाही. पण त्यामुळेही महाराष्ट्राची प्रतिमा मलिन झालेली आहे की एक आमदार विधानसभेमध्ये आपलं कर्तव्य सोडून हातावर येतो, मुद्द्यावरून गुद्द्यावर येतो आणि इकडे काल गुरुवारी घडलेल्या घटनेमुळे सुद्धा मुद्द्यावरून गुद्द्यावर आलेले आहेत. आणि एकंदरीत या प्रकाराने आगामी काळात आता देवेंद्र फडणवीसांनी त्यांना पत्रकारांनी विचारलं की हे असं झालं, त्यांनी स्पष्ट केलं की हा परिसर विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती हा यांचा एरिया आहे, हा यांचा प्रिमायसेस आहे, यांची हद्द आहे. या हद्दीमध्ये जे काही उणं दुणं होत असेल, जो कोणी ते करत असेल त्याच्यावर कठोर कारवाई करा अशी विनंती देवेन्द्र फडणवीस यांनी त्या उभयतांना केलेली आहे. आता ते काय कारवाई करतात, कारण अधिवेशन संपलाय उद्या. खरं म्हणजे कालच्या त्या क्षणी कारवाई होऊन या दोन्ही आमदारांवर की ज्यांनी आपल्या टोळ्या या विधानसभेमध्ये या आवारात आतमध्ये आणल्या होत्या, यांना पासेस दिल्या कोणी? एवढ्या मोठ्या प्रमाणात पासेस कशा दिल्या गेल्या? 2-3 दिवसापूर्वी झालेले या दोन आमदारांमधले वाद याबद्दल कुठलीही कुणकुण त्या परिसरातील पोलिसांना नव्हती. त्यांनी गुप्तहेर यंत्रणा काय करते त्यांना माहीत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत या 1-2 दिवसातच या ठिकाणी एवढी संख्या वाढते कशी? त्यामुळे हाही विचार त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि या दृष्टीने जर चौकशी करतो म्हटलं किंवा कारवाई करतो म्हटलं आणि ते प्रशासकीय कारवाई, शासकीय कारवाई म्हटलं तर याला पुढचं अधिवेशन म्हणजे नागपूर अधिवेशनच यायला हरकत नाही. पुढच्या हिवाळी अधिवेशनापर्यंत, म्हणजे हिवाळी, पावसाळी किंवा आता उन्हाळी कोणतं अधिवेशन असेल मुंबईतलं, त्या अधिवेशनात चर्चा होईल असं मला वाटतं. एकंदरीत काय तर मंडळी, कालच्या त्या दांगडोमुळे महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे काही आपण आपल्यासाठी पाठवलेले लोक आहेत यांनी जे काही वर्तन केलं त्यामुळे आपण देशभर आपला नावाचा अलौकिक केलेला आहे. आणि बिहारसारख्या या राज्याला आपण कधीकाळी दूषणं देत होतो त्याहीपेक्षा मोठं काम आपण काल करून बसलो असं मला वाटतं.